नमस्कार मित्रांनो, मी प्रभाकर सूर्यवंशी, तुम्ही पाहतात aakar digi nine. काल सकाळी एक बातमी आली. shivsena नेते रामदासभाई कदम यांनी त्यांच्या shivsena नेतेपदाचा राजीनामा देणारं एक पत्र पक्षप्रमुख uddhav thackeray यांना पाठवलं. पत्रात अर्थात त्यांनी त्यांच्या मनातली खदखद मांडली होती. एकतर त्यांनी हिंदुत्वाचा मुद्दा आणि त्यापासून फारकत घेत जाणारी shivsena, विशेषतः राष्ट्रवादीच्या आहारी चाललेली shivsena, त्यांची आणि त्यांच्या आमदार पुत्राची योगेश कदम याची संघटनेत होत असलेली मुस्कटदाब या मुद्द्यांचा या पत्रात समावेश केला होता. बाळासाहेब असते तर माझ्यावर ही वेळ आली नसती वगैरे भावनिक ओढ वगैरे त्यात होती. ते पत्र काल आपण दिवसभर मीडियामध्ये झळकताना पाहिलेलं आहे. खरं तर रामदासभाईंच्या मनातली खदखद ही दोन हजार चौदाच्या विधानसभेपासूनचीच आहे. त्यांच्यासह सुभाष देसाईंना आराम करायला सांगितल्यानंतरही ऐनवेळी सुभाष देसाईंना मंत्रिपद दिलं गेलं, पण भाईंना सेना नेतृत्वाने ठेंगाच दाखवला. ही खरी सल त्यांच्या मनात होती, ती त्यांनी अलीकडे बोलूनही दाखवली होती. दापोलीत योगेश कदमलाही अनिल परबांच्या माध्यमातून कट टू साईज केलं जात आहे आणि कदाचित पुढच्या वेळेस त्याचं तिकीटही कापलं जाईल याची कुणकुण लागलेल्या रामदासभाईंनी मग रागाने जे काही केलं, जो काही गोंधळ घातला आणि त्यानंतर किरीट सोमय्या प्रकरण वगैरे घडलं. एकंदर तर रामदासभाई हे मातोश्रीच्या नजरेतून उतरलेले होतेच. त्यांना केवळ औपचारिकता म्हणून सेनेच्या नेतेपदी ठेवलेलं होतं. ते काय किंवा आनंदराव अडसूळ काय, या मंडळींना शिवसेनेनं बेदखल करायला सुरुवात केव्हाच केली होती. नशीब गजानन कीर्तिकर किंवा लीलाधर डाके यांच्यासारखे बाळासाहेबांचे सहकारी अद्याप सेनेत नेतेपदी नावाला का होईना टिकून आहेत. रामदासभाईंनी मागे एकदा प्रेस कॉन्फरन्स घेऊन आपला राग व्यक्त केल्यानंतर सुद्धा ते सेनेतच होते असं ते स्वतःही सांगत आणि मातोश्रींनी त्यांची हकालपट्टी केलेली नव्हती. काल अचानक त्यांनी सेनेच्या नेतेपदाचा रीतसर राजीनामा दिला आणि तासाभरातच पुन्हा त्यांची shivsena नेतेपदी नियुक्ती करण्यात आली. तर या खेपेला त्यांची ही नियुक्ती शिंदे गटाच्या शिवसेनेच्या नेतेपदावर होती. मित्रांनो, उद्या वीस जुलै सुप्रीम कोर्टात ज्या चार याचिका दाखल आहेत महाराष्ट्राच्या राजकीय अस्थिरतेसंदर्भातल्या, त्यासाठी स्थापन केल्या गेलेल्या संविधान पीठासमोर सुनावणी आहे. उद्याच्या उद्या काय या सगळ्या याचिका निघाली निघणार नाहीत हे आपल्याला माहीत असलं तरी एकनाथ शिंदेंनी उद्याच्या तारखेचं टायमिंग साधत आज जी काही म्हणजे काल जी सेनेची राष्ट्रीय कार्यकारिणी जाहीर केली आहे त्याला खरंच तोड नाही. अर्थात या सगळ्या खेळींमागे devendra fadnavis यांचं सुपीक डोकं आणि त्यांच्या कायदेमंडळाची मदत असणारच, यात वाद नाही. तीन न्यायाधीशांच्या खंडपीठापुढे होणाऱ्या सुनावणीआधी शिंदेंनी अशा प्रकारच्या नियुक्त्या करून प्रति शिवसेना उभी केली असं काल सगळीकडे बोललं जात होतं.
प्रति शिवसेना हा शब्द पहिल्यांदा वापरला गेला त्यालासुद्धा शिवसेनेतल्या बंडाची पार्श्वभूमी आहे. मला वाटतं या बंडाची कहाणी यापूर्वी मी माझ्या एका व्हिडिओत मांडलेली आहेच. जानेवारी एकोणीसशे चौऱ्याहत्तर, माझा जन्मही झाला नव्हता. त्यावेळेस मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघात पोटनिवडणूक लागली होती. त्यावेळी कम्युनिस्ट पक्षाच्या उमेदवार रोजा देशपांडे, कॉम्रेड रोजा देशपांडे यांना हरवण्यासाठी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी एक रणनीती आखली होती आणि त्यानुसार शिवसेनेनं काँग्रेसच्या बॅरिस्टर रामराव आदिक यांना पाठिंबा देण्याचं ठरवलं होतं. समोर हिंदू महासभेकडून विक्रमराव सावरकर उभे होते. हिंदू महासभा आणि सावरकरांच्या नात्याचं भान ठेवत विक्रम सावरकरांना शिवसेनेनं साथ द्यावी असा आग्रह लालबागचे शाखाप्रमुख बंडू शिंगरे यांनी धरला होता. पण बाळासाहेबांनी त्याला ठाम नकार दिला. बाळासाहेबांच्या या भूमिकेने दुखावलेल्या बंडू शिंगरेंनी परस्पर आपला पाठिंबा विक्रम सावरकरांना आहे असं जाहीर केलं. त्यावेळी त्या काळी ही शिवसेनेची गद्दारीच होती. मग काय, साहेबांनी बंडू शिंगरेंना सेनेतून काढल्याची घोषणा केली. बंडू शिंगरे हे लालबाग परळ भागातलं एक मोठं प्रस्थ होतं, तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहिती. आजही लालबाग मार्केटमधलं त्यांचं फटाक्यांचं दुकान फेमस आहे. बेधडक प्रवृत्तीच्या बंडू शिंगरेंकडे मसल पॉवर आणि मॅन पॉवरही बऱ्यापैकी होती. एक टोळीच म्हणा ना, आरेला कार्य करत ही बंडू शिंगरे गँग भल्या भल्यांना अंगावर घ्यायची. कम्युनिस्टांच्या परळमधल्या अनेक सभा एकट्या बंडू शिंगरेंनी उधळून दाखवल्या होत्या. त्यांचा तसा त्या भागात दबदबा आणि धाकही होता. या भांडवलावर बंडू शेटनी स्वतःची संघटना काढली. तीही स्थानिक मराठी माणसांच्या न्याय हक्कांसाठी लढणारी. नाव होतं प्रति शिवसेना. नाक्या नाक्यावर समोरासमोर सेना प्रति शिवसेना असे बोर्डही लागले. बऱ्याचदा या दोन्ही बाजूच्या शिवसैनिकांमध्ये बाचाबाची, वाद, हाणामाऱ्याही घडल्या. त्याकाळी शिवसेना म्हणजे मनगटातली रग रस्त्यावर उतरून समोरच्याला दाखवणारी संघटना होती. आजच्यासारखं टेहळणी बुरुजावरून संघटनेला काबूत घ्यायला निघालेल्या चाणक्यांची पार्टी नव्हती. तर जेव्हा जेव्हा बंड किंवा गद्दारी असं काही घडलं की डोकी फुटलीच म्हणून समजा. ठाण्यातलं खोपकर प्रकरण हे सेनेच्या याच डी एन एचा परिणाम होता. सेनेचा डी एन एच तो आहे, गद्दारांची एकच सजा. मग तो धडा असायचा. भीतीविन प्रीती नाही म्हणतात ना, तसे मग कित्येक लोक साहेबांचे विचार मनापासून पटत नसताना किंवा मतभेद असताना केवळ धाकापोटी शेवटपर्यंत त्यांच्यासोबत राहील. असो, तर आपण प्रति शिवसेनेबद्दल बोलत होतो. बंडू शिंगरेंची ही प्रति शिवसेना फार काळ टिकली नाही, कारण त्यांच्याकडे इतर सगळ्या गोष्टी होत्या, पण बाळासाहेब ठाकरे नावाचा करिश्मा नव्हता, ते अमोघ वक्तृत्व नव्हतं, लोकांशी संवाद साधण्याची हातोटी नव्हती. शिंगरेंनी मग तो नाद सोडला कालांतराने ते पुन्हा सेनेसाठी काम करू लागले होते असंही काही जुने जाणते लोक सांगतात. पण मध्यंतरी मी काहीतरी एक वेगळीच आझाद हिंद सेना वगैरे असं काहीतरी त्यांनी स्थापन केली होती. पण ते स्वच्छंदी आणि आनंदी माणूस बंडू शिंगरे. आजही मूळच्या शिवसेनेसमोर एकनाथ शिंदेंच्या प्रति शिवसेनेचं आव्हान उभं आहे. विधानसभेतले चाळीस आमदार, लोकसभेतले बारा खासदार, ठाणे, नवी मुंबई, कल्याण, बदलापूर, मीरा भाईंदर या महानगरपालिकेतले जवळजवळ नव्वद टक्के नगरसेवक, लोकप्रतिनिधी हे एकनाथ शिंदेंसोबत आलेले. विधान परिषद आणि राज्यसभा एवढं मात्र इंटॅक्ट आहेत अजून. अनेक शाखा प्रमुख, युवा सेनेचे पदाधिकारी सुद्धा एकनाथ शिंदेंच्या सेनेसोबत येत आहेत. उद्धवजी त्यांच्या बापाचा पितृपक्ष सावरण्यासाठी संघर्ष करताना दिसतात. अशात एकनाथ शिंदेंचं एक एक पाऊल हे सेनेला उकसवण्यासाठी जाणीवपूर्वक रचलेली चाल आहे असं मला वाटतं. शिवसेनेत उभी फूट पाडून संघटनेच्या स्वामित्वाचा प्रश्न निर्माण करायचा हा शिंदेंचा प्रयत्न दिसतो. त्यानंतर जर यात निवडणूक आयोगाला हस्तक्षेप करावा लागला तर सगळ्यात आधी निवडणूक आयोग काय करेल, तर निवडणूक चिन्ह धनुष्यबाण ब्लॉक करणार. हे आजवरच्या वेगवेगळ्या पेच प्रसंगात निवडणूक आयोगाने दिलेल्या निकालांवरून स्पष्ट दिसतंय. या सिनेरिओमध्ये सगळ्यात मोठं नुकसान हे शिवसेनेचं, उद्धवजींच्या सेनेचं. शिंदेंचा नवा गट एकतर वेगळा पक्ष मानला जाऊ शकतो, मग त्याचं नाव काहीही असू शकतं, किंवा त्या गटाला पक्षांतर बंदीचा बडगा टाळण्यासाठी मनसे, प्रहार किंवा थेट भाजपामध्ये विलीन व्हावं लागू शकतं, काही होऊ शकतं. शिंदेंच्या गटाला खरी शिवसेना अशी मान्यता मिळणं हे कायदेशीरदृष्ट्या कठीणच वाटतंय. बिहारमध्येही अशा अशी घटना घडलेली आहे, ज्या पक्ष स्प्लिट झाला लालूंचा, त्याचे दोन तुकडे झाले, एक जे डी यू झाला, एक आर जे डी राहिला. फक्त ते नाव तसं इंटॅक्ट ठेवलं गेलं, त्यांचं निवडणूक चिन्हही गोठवलं गेलं होतं. हे सगळे प्रकार मला वाटतं अजूनही एक दोन स्टेट्समध्ये घडलेले आहेत. म्हणजे या सगळ्यांवरून जर आपण विचार केला तर शिवसेना कोणाची हा या विषयाला वेगळं वळण लागू शकतं, पण त्यातलं जे निवडणूक चिन्ह आहे धनुष्यबाण ते गोठवलं जाणार हे नक्की. सध्या शिंदेंनी जी राष्ट्रीय कार्यकारिणी जाहीर केली आहे त्यात त्यांनी स्वतःचा उल्लेख असा म्हणजे मुख्य नेते असा केला आहे, पक्षप्रमुख किंवा शिवसेना प्रमुख असा नाही. यातही मोठी खोच आहे, कारण ते थेट त्यांनी शिवसेना पक्षप्रमुखांना पक्षातून काढलेलं नाही, कारण त्यांना पक्षातून काढण्याचा अधिकारच नाही आहे मुळात. आजही uddhav thackeray हे एकाच वेळी दोन दोन शिवसेनेचे पक्षप्रमुख आहेत. eknath shinde म्हणतात आमची सेना म्हणजे बाळासाहेबांची शिवसेना आहे, मग त्या सेनेचे पक्षप्रमुख आजही उद्धव ठाकरेच आहेत. तर उद्धव ठाकरेंकडे शिल्लक असलेल्या सेनेचे पक्षप्रमुखही उद्धव ठाकरेच आहेत. कशी चमत्कृती आहे पहा. aditya thackeray आणि uddhav thackeray ही दोन नावं आजही शिंदेंच्या कार्यकारिणीत शीर्षस्थानी आहेत असं गृहीत धरून चालायचं आहे.
भलेही त्यांनी त्या यादीत त्यांची नावं टाकलेली नसली तरी आपण असं धरून चालूया की पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे हेच आहेत. aditya thackeray ओघाने आलेच त्यात, कारण ठाकरे हे नाव आणि shivsena याला वेगळं करणं फार कठीण दिसतंय सध्या तरी. कारण शिवसेनेच्या घटनेत असं स्पष्ट लिहिलेलं आहे की पक्षात नेमणुकांचे अधिकार हे त्यातल्या उतरंडीप्रमाणे खाली विभाग प्रमुखांपर्यंत दिले गेले आहेत. म्हणजे ते खाली गटप्रमुखांची नेमणूक करू शकतात, शाखा प्रमुखांची नेमणूक करू शकतात, पण कुणालाही पक्षातून निष्कासित करणं, काढून टाकणं, कोणतंही सबळ कारण न देता काढून टाकणं हा अधिकार सर्वस्वी पक्षप्रमुखांचा आहे. तेव्हा पक्षप्रमुखांनाच सेनेतून काढण्याचं धाडस शिंदेंनी केलेलं नाही. यावरून त्यांनीही पक्षाच्या घटनेचा बारकाईने अभ्यास केलेला दिसतोय किंवा फडणवीसांनी त्यांना करायला लावला असेल कदाचित. दोन्हीकडे एकच पक्षप्रमुख, एकीकडे shivsena, दुसरीकडे प्रतिशिवसेना. हा घोळ निस्तरताना खरं तर निवडणूक आयोगाच्याही नाकी न येणार आहेत मित्रांनो. आता मी सेनेच्या घटनेसंदर्भात बोललो, ती घटना आणि सेनेचं पक्षचिन्ह या दोन्ही गोष्टी सेनेला मिळाल्या एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी नंतर, कारण तोवर shivsena अडुसष्ट सालापासून वेगवेगळ्या निवडणूक चिन्हांवर लढत आलेली. सेनेकडे अधिकृत असं निवडणूक चिन्ह नव्हतंच कधी. कधी ढाल तलवार, कधी मशाल, कधी उगवता सूर्य, तर एखाद्या कोणाला तरी कपबशी, तर कुणाला रेल्वे इंजिन, अशा वेगवेगळ्या चिन्हांवर सेनेचे उमेदवार निवडणुका लढवत आलेले आहेत. एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या विधानसभा निवडणुकीत तर एका मतदारसंघात ढाल तलवार तर शेजारच्या मतदारसंघात उगवता सूर्य अशी वेगवेगळी चिन्ह शिवसेनेच्या उमेदवारांना मिळाली होती. तेव्हा प्रचारासाठी भिंती रंगवल्या जायच्या. ही भिंती रंगवण्याची कामं ज्यांनी केलेली आहेत ना त्या काळी, आता त्यांनाच माहिती किती गोंधळ उडायचा. कारण या गल्लीत निवडणूक चिन्ह धनुष्यबाण, कपबशी, दुसऱ्या गल्लीत गेलं तर तिथं उगवता सूर्य. सतत निवडणूक चिन्ह बदललेलं असायचं. टी एन सेशन हे निवडणूक आयोगाचे अध्यक्ष बनले आणि प्रचाराचं चित्रच बदललं. त्याचप्रमाणे सगळ्याच राजकीय पक्षांना नोंदणी अनिवार्य केली गेली. त्यासाठी प्रत्येक पक्षाची एक घटना असावी असं सांगण्यात आलं. त्यानुसार ती बनवण्यातही आली. सगळ्या पक्षांनी आपापल्या घटना बनवल्या. बाळासाहेबांनी एका हुकुमशाहप्रमाणे चालवलेल्या संघटनेची घटना लोकशाही, धर्मनिरपेक्ष, समाजवादी अशा शब्दांचा समावेश करून या मुद्द्यांवर आधारित आता ही कशी घटना लिहायची, हा खरं तर मोठा टास्क होता. पण मनोहर जोशी यांनी ॲडव्होकेट बाळकृष्ण जोशी, विजय नाडकर्णी आणि योगेंद्र ठाकूर यांच्या समितीकडून सेनेच्या मूळ ढाच्याला धक्का न लावता, संघटनेच्या विचारांचा मूळ गाभा न हरवता घटना तयार करून घेतली. एकोणीसशे एकोणनव्वदला लोकसभेला भाजपासोबत युतीत लढलेल्या शिवसेनेचे चार खासदार निवडून आले, पण त्यातल्या वामनराव महाडिकांना अपक्ष म्हणून विजयी प्रमाणपत्र देण्यात आलं. मग त्यावर कोर्ट कचेऱ्या करून त्यांनाही सेनेचे खासदार अशी मान्यता मिळवली गेली. महाडिक विद्याधर गोखले हे दादरमधून निवडून आले होते, मोरेश्वर सावे औरंगाबाद आणि मराठवाड्यातून अशोक देशमुख असे चार खासदार दिल्लीला गेले. त्या चार जागा आणि त्यासोबत शिवसेनेच्या सगळ्या उमेदवारांना ज्या जी मतं मिळाली होती त्यांची एकूण मतांची टक्केवारी याचा विचार करून आयोगाने शिवसेनेला एक राजकीय पक्ष म्हणून मान्यता आणि धनुष्यबाण हे अधिकृत चिन्ह दिलं. माननीय बाळासाहेबांच्या शिलेदारांनी महत् परिश्रमाने उभा केलेला हा राजकीय पक्ष, त्याचं निवडणूक चिन्ह हे काही बोलभांड नेत्यांनी उभ्या केलेल्या वितुष्टामुळे कालबाह्य होताना दिसतंय किंवा याचा ऱ्हास होताना दिसतो. याही अवस्थेत काल विश्वप्रवक्त्यांनी आपल्या जिभेवरचा लावारस नियंत्रणात ठेवला नव्हताच. सेनेचं पुढचं पाऊल काय असेल असं पत्रकारांनी त्यांना विचारलं. राऊत म्हणाले, पुढचं पाऊल हे गद्दारांच्या छाताडावर असेल. तर आता काय बोलायचं, काहीही बोलण्याच्या पलीकडे गेलेले आहेत हे सगळे आणि त्यांना आपण विश्वप्रवक्ते म्हणतो. तर बघूया उद्या कोर्टात काय घडतंय. shivsena की प्रति शिवसेना, शिल्लक कोण राहणार हा मोठा प्रश्न आहे. मराठी माणसांसाठी दोन्ही बाजूने नुकसानच आहे जर सुज्ञपणे विचार केला. राजकारणी हे राजकारणीच असतात, ते त्यांचं राजकारणच करत राहणार. आपण मात्र मराठी, अमराठी, गुजराती, भैया हे वाद आपल्यात आपले लावून घ्यायचे, भांडत राहायचं आणि रांगा लावून मतदान करायचं. याच्या पलीकडे आपल्या हातात काय असतं? तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या. पाहत राहा aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.